नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचे या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा हा व्लॉग शेवटचा व्लॉग आहे, जो की आहे आपल्या गावाकडच्या लग्नातला सिरीजमधला. जसं की तुम्ही बघू शकता की नवविवाहित जोडप्याची गावाकडे अशा पद्धतीने पहिली आंघोळ लग्नानंतर केली जाते. माहीत नाही मलाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ह्या गुळण्या का टाकल्या जातात, तेही खोबरं खाऊन. तसंच हे जे बांधलेलं असतं ना पोखण्याच्या दिवशी, तेही सोडावं लागतं. नवरीला दोन्ही हातानी, नवरदेवाला मात्र सिंगल हातानी. सो चला मजा बघूया यांची अजून.
अरे कोण दिला?
आणि यानंतर नवरदेव नवरीनी एकमेकांच्या अंगावरती 5 तांबे टाकायचे असतात. गावाकडे याला हळद धुणे असे म्हणतात, जे की नवरदेव नवरी एकमेकांच्या हाताने धुतात. त्यानंतर आम्ही थोडंफार फोटो सेशन करून पुन्हा नवरदेव नवरीची 5 सुवासिनी मिळून पूजा करतात, कारण लग्न लागल्यानंतर नवरीसुद्धा एक सुवासीन होते आणि जो सुवासिनीचा वसा असतो तो तिनेही पुढे असाच चालू ठेवावा, हेच यांच्यामधून सांगण्याचा प्रयत्न करतात. खरं सांगायचं म्हटलं तर झोप कुणाचीच झालेली नव्हती. आल्याबरोबर सगळे आपापल्या कामाला लागले. तसेच आज पुरणाचा स्वयंपाक असतो, कारण नवरी वाटी लावणे आमच्याकडे म्हणतात. सो नवरीसोबत आम्हाला शिदोरीसुद्धा द्यावी लागते.
काय दिलं म्हणे हे करून मला.
फोटो काढले की नाही? मला बरेचसे भेटले नाही वाटतं. हा प्रोग्राम आवरल्यानंतर आता वेळ झाली होती दर्शनाची. हो, मंदिराकडे जाऊन सगळ्या देव आणि देवींचे दर्शन घ्यायचे होते, त्यामुळे आम्ही देवाकडे आलो. सगळ्या देवांचे दर्शन घेतले. माझ्या काकू आणि काकाकडे वगैरे सुद्धा गेलो होतो. आणि त्यानंतर घरी आल्यावर सत्यनारायणाची पूजेची तयारी आम्ही केली आणि यांना दोघांना सत्यनारायणासाठी बसवलं.
माल्यार्धगंधानि समर्पयामि. कोणत्या व्रतातील इच्छा परिपूर्ण होतात. एकदा सर्व भगवंत आपल्या परिसरामध्ये भगवंतामध्ये सर्व दोघं आहेत. इच्छा श्रेष्ठ करून देणारी व्रत आहे. त्या सर्व नारदाने ऐकले. नारदाने सांगितले, देवा मस्तकावरती मुनी खाली ठेवल्याप्रमाणे त्या मस्तकाच्या मुनीमध्ये आपले ब्रह्मदेव आहेत. त्या ब्रह्मदेवाने देवाला वरदान दिले. मग तो आपल्या वैकुंठवासी गेला. द्वितीय अध्याय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अक्षत कळस.
2-2.5 तास सगळ्यांनी एकत्र बसून सत्यनारायणाची पूजा केली, तसेच कथासुद्धा ऐकली. आणि आता आरतीची वेळ आली होती जवळ. चला मग सगळे मिळून आपण आरती करूया.
वरदा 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 जय
विघ्नाची नरवी.
लग्न म्हणजे उखाणं आणि उखाण्याने भरलेले हे लग्न. चला बघूयात.
चांदीची वाटी, सोन्याचा चमचा, सुनील रावाचं नाव घेते, आशीर्वाद असू दे त्यांचा.
कृष्णाचं नाव सदा माझ्या मुखी, दीपक शुभ.
घ्या, दर्शन करून घ्या, देवाचं दर्शन घ्या.
देवासमोर कुठलंच अघटित घडू शकत नाही याची प्रचिती आम्हाला आली होती. हा प्रोग्राम म्हणजे पदर काढणे. नवीन साडी गिफ्ट करून ती तिला घालायला सांगतात.
नाही नसेल घालायची तर राहू दे.
हे सर्व प्रोग्राम करता करता दिवस मावळायला आला होता. त्याआधी आम्ही दीपालीची शिदोरी देऊन पाठवणी केली. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा वाकीला आली आणि त्यानंतर आम्ही सगळेजण आलो जेजुरीला. सो चला मग बघूया, जेजुरीचं दर्शन घेऊया. जेजुरी गडावरती एक प्रथा असते की आपल्या नवीन नवरीला नवरदेवाने उचलून 5 पायऱ्या तरी चढायच्या असतात. खरं सांगायचं म्हटलं तर गडावर आज संडे असल्यामुळे आणि ही तीट फाट दाट असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. कुणी कुणाला दिसत नव्हतं, रेंजही नव्हती, त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम्स आम्हाला फेस करावे लागले. नवीन जोडीनी खंडोबारायाचं दर्शन घेतलं, तळीसुद्धा उतरली आणि भंडारा उधळून खंडोबारायांना साकडं घातलं की आमचा सोन्याचा संसार असाच तुमच्या आशीर्वादाने फुलू दे. खरं तर एवढी गर्दी होती की कशालाच काही जमत नव्हतं, तरी पण मी एक रील इथं बनवला. खंडोबारायाचं मी सुद्धा दर्शन घेतलं. सो माझ्या चिमुकलीसोबत, यांच्यासोबत आणि मम्मीचे पप्पा म्हणजे माझे बाबासुद्धा आलेले होते, यांच्यासोबत आम्ही फोटो सेशन केलं. इथे छानपैकी गप्पा मारल्या, तिथे थोडंसं बसलो आणि 2 प्रोग्रॅम यांनाच करू दिले नवरा बायकोला, कारण गर्दी खूप जास्त होती. आणि त्यानंतर आम्ही खाली आलो.
आनंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट, जय मल्हार. असं म्हणतात की कुलदेवतांचं आपल्यावरती काही ओझं असतं. लग्न झालं की सगळ्यात अगोदर ते उतरावं लागतं आणि मग नवीन आयुष्याची सुरुवात करावी लागते. हो, जागरण आधी गोंधळ घालावा लागतो
पहिल्याच ह्याच्यामध्ये तुटली.
आणि ही जी कडी अडकलेली असती ती सुद्धा तोडावी लागते.
तुम्हाला ज्या दिवशी पूजा करायची देवाला टाकायची कडीची, त्या दिवशी पंचामृत गोळा करा, दया दुधाने त्याचा अभिषेक करा, त्या कडीचा देवाचा टाकायचा, कडी देवाऱ्यामध्ये ठेवा आणि पाच असे लहान मुलं जेवू घाला. आणि लक्षात म्हणा जय मल्हार, चला वजू.
जय मल्हार.
तुम्ही या लग्नाची पूर्ण सिरीज बघितली नसेल तर नक्की चेकआउट करा. तुमच्याकडेही असंच होतं का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अंबाबाईचं वजं उतरलं, उतरलं म्हणा. गोंधळाचं वजं उतरलं, गावदेवीचं वजं उतरलं, कुलस्वामीचं वजं उतरलं. येळकोट येळकोट.
जय मल्हार. बरेचसे व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाले. त्यानंतर आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि पंढरपूरच्या विठोबा रायाचं सुद्धा दर्शन घेतलं. एका छान हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. 3 दिवस झाले कुणाच्या डोळ्यात बिलकुल झोप नव्हती, त्यामुळे खूप प्रॉब्लेम फेस करावं लागत होते आम्हाला. पण सुखरूप घरी पोहोचलो. Thank you देवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my whole video. पूर्ण एपिसोडची सिरीज जी आहे ती नक्की चेकआउट करा. I hope so तुम्हाला ती आवडेल. Bye bye.